नमस्कार. प्रतीकूल ताब्याने मालकी आणि महसुली दप्तरातील नोंदी हे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आणि विषय आहेत. ह्या दोन्ही महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करणारा एक निकाल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिला, जो एक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून समजून घेणं महत्त्वाचं आहे. ह्या निकालामध्ये प्रतीकूल ताबा, महसूल दप्तर, त्या जागेची मालकी या सगळ्याबद्दल वाद होता. झालं काय होतं, तर एका व्यक्तीची जी मालकीची जागा होती, जी त्यांनी खरेदी खताने घेतली होती, त्याचा फेरफार झाला होता, सातबारा वगैरे महसुली दप्तर सगळं झालं होतं, त्याच्यावर हरयाणा सरकारच्या एका विभागाने ताबा केला होता आणि त्यांचा गेल्या अनेक वर्षांपासून ताबा आहे असं त्यांचं म्हणणं होतं. साहजिकपणे वादीने आपली मालकी जाहीर होण्याकरता आणि ताबा परत मिळण्याकरता दावा केला. त्या दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणजे हरयाणा सरकारचं असं म्हणणं होतं की अठराशे एकोणऐंशी ऐंशी सालापासून आमचा त्याच्यावर ताबा आहे आणि म्हणून प्रतीकूल ताब्याने आम्ही त्या जागेचे मालक झालेलो आहोत. या दाव्याचा निकाल वादीच्या बाजूने लागला. न्यायालयाने असं म्हटलं की ज्या अर्थी हरयाणा सरकार प्रतीकूल ताब्याचा दावा करत आहे त्या अर्थीच त्यांना वादीची मालकी मान्य आहे असाच त्याचा अर्थ काढायला लागेल आणि म्हणून वादी हाच त्या जागेचा मालक ठरतो आणि त्याला त्या जागेचा ताबा मिळण्याचा अधिकार आहे. याच्या विरोधात हरयाणा सरकारने अपील दाखल केलं. त्यांचं अपील मान्य झालं. ते कुठल्या कारणावर, तर अठराशे एकोणऐंशी ऐंशी सालापासून ती जागा त्यांच्या ताब्यात आहे आणि म्हणून प्रतीकूल ताब्याने ते मालक ठरतात. अशा प्रकारे ते पहिलं अपील मान्य झालं आणि हरयाणा सरकारच्या बाजूने निकाल लागला. याच्या विरोधात मूळ वादी जो होता त्याने दुसरं अपील दाखल केलं. दुसरं अपील उच्च न्यायालयामध्ये गेलं. उच्च न्यायालयाने पुन्हा सगळ्या गोष्टींचा विचार केला, सगळ्या पुराव्यांचा विचार केला आणि उच्च न्यायालयाचं असं म्हणणं पडलं की वादीकडे खरेदी खत आहे, वादीने खरेदी खताच्या आधारे महसुली दप्तरामध्ये नोंदी केलेल्या आहेत आणि प्रतिवादीची सगळी जी केस आहे किंवा सगळं जे म्हणणं आहे ते प्रतीकूल ताब्याने मालकी या तत्वावर आधारलेलं आहे आणि प्रतीकूल ताब्याने मालकी जेव्हा तुम्हाला मागायची असते तेव्हाच तुम्हाला प्राथमिकतः त्या जागेची मालकी तुमची नाही, कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीची आहे असं मान्य करायलाच लागतं. आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर प्रतीकूल ताब्याने मालक शासन बनत नाही, मूळ जो वादी आहे तोच मालक कायम राहतो असं म्हणून दुसरं अपील वादीच्या बाजूने लागलं. त्याच्या विरोधात हरयाणा सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील किंवा याचिका म्हणतात ती दाखल केली. आता सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं, काही महत्वाची निरीक्षण आहेत ती मला वाचूनच दाखवायची वाटतात. स- सर्वोच्च न्यायालय असं स्पष्ट म्हणतं की सरकार स्वतःच्या नागरिकांविरोधात प्रतीकूल ताब्याने मालकीचा दावा करू शकत नाही.
ह्या सगळ्या एकंदर प्रकरणामध्ये सरकारने अगदी सुरुवातीपासनं वादीची ती जी दावा मिळकत आहे त्याच्यावरची मालकी नाकारलेली नाहीये आणि म्हणून त्यांनी प्रतीकूल ताब्याने मालकी मिळवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा तुम्ही प्रतीकूल ताब्याने मालकी मागता तेव्हाच तुम्हाला वादीची मागणी मान्य करायला लागते. आता सरकारकडनं असं म्हणणं होतं की महसूल दप्तरात वादीच्या नोंदी आहेत म्हणजे तो मालक ठरतो, असं नाही. तर सर्वोच्च न्यायालय म्हणालं की बरोबर आहे, महसूल दप्तरातल्या नोंदी या मालकीचा पुरावा ठरू शकत नाहीत हे आम्हालाही मान्य आहे. पण जेव्हा महसूल दप्तरातल्या ज्या नोंदी असतात त्या सिद्ध करणारे इतर कागदपत्र म्हणजे खरेदी खत किंवा तत्सम कागदपत्र जर असतील तर त्या आधारे वादीची मालकी सिद्ध होऊ शकते. सरकार अशा प्रकरणामध्ये सरकारचा प्रतिकूल ताबा जर मान्य केला तर त्याने नागरिकांच्या संवैधानिक अधिकारांवर गदा येईल, त्यांचं हनन होईल. आणि असं जर आपण करत गेलो तर लोकांचा एकंदर कायदा आणि न्यायव्यवस्था याच्यावरचा विश्वास उडेल. असं म्हणून हरयाणा सरकारचा जे याचिका होती किंवा जे काही अपील होतं ते सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलं आणि वादीच्या लाभात जो पहिला निकाल झाला होता तोच पुन्हा एकदा मान्य केला. हा निकाल आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने किंवा विशेषतः ज्यांची अशी प्रकरणं आहेत की ज्याच्यावर प्रतिकूल ताबा किंवा ज्याच्यामध्ये महसुली दप्तरातल्या नोंदी असे मुद्दे समाविष्ट आहेत त्या सगळ्यांकरता अत्यंत महत्वाचा आहे. या निकालामध्ये काही दोन चार महत्वाचे मुद्दे स्पष्ट होतात जे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक म्हणजे जेव्हा प्रतिकूल ताब्याने मालकी एखादी व्यक्ती मागते किंवा सरकार किंवा कोणताही पक्षकार मागतो तेव्हा त्याला प्राथमिकता त्या जागेची मालकी दुसऱ्या कोणाकडे तरी आहे हे मान्य करायला लागतं, कारण त्याच्याशिवाय प्रतिकूल ताब्याने मालकी या प्रकरणाला किंवा या प्रकाराला गतीच मिळत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा की महसूल दप्तरातील नोंदी हा मालकीचा पुरावा ठरत नसल्या तरी मालकी सिद्ध करणारे जर बाकीचे कागदपत्र असतील आणि त्याने जर मालकी सिद्ध होत असेल तर त्याला आधार म्हणून किंवा त्याच्या बरोबरीने महसूल दप्तर आणि त्यातील नोंदींचा विचार होऊ शकतो. पण नुसत्या महसूल नोंदीने मालकी मिळत नाही, जाहीर होत नाही, हेही तेवढंच खरं आहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे सरकारला जर प्रतिकूल ताब्याने आपल्याच नागरिकांच्या मालमत्ता हडपायचा अधिकार दिला, तशी सूट दिली तर ते सं नागरिकांच्या संवैधानिक अधिकारांचं हनन ठरेल आणि त्यायोगे कायदा आणि सुव्यवस्थेवरचा विश्वास नागरिकांचा उडून जाईल.
हे जे निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण खाजगी व्यक्तीने एखाद्या दुसऱ्या खाजगी व्यक्तीच्या मालमत्तेवर गदा आणणं, अधिकारांवर गदा आणणं आणि एखाद्या सरकारने, एखाद्या शासनाने एखाद्या खाजगी व्यक्तीच्या मालमत्ता आणि अधिकारांवर गदा आणणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि साहजिकच शासनाला अशा गोष्टींची परवानगी देता कामा नये आणि अशी परवानगी मिळणार नाही हे या निकालाने पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. प्रतीकूल ताबा, महसूल दप्तरातील नोंदी या सगळ्याच्या दृष्टीने हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना या निकालाची प्रत हवी असेल त्या त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करावं. तिथून तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचा तो निकाल वाचता येईल, वाटलं तर डाउनलोड करून घेता येईल आणि आपल्याला भविष्यात जर कधी गरज पडली तर त्याचा वापर करता येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.